जैतापूर हातविले रस्त्यावर सर्व्हिसिंग सेंटरजवळ बुधवारी रात्री 8:30 वाजता पॅसेंजर रिक्षा आणि motarsaykal यांच्यात जोरदार समोरासमोर ठोकर झाली. यात सचिन जाधव यांचा जागीच मृत्यू झाला तर धनावडे हा गंभीर जखमी झाला आहे. याबाबत हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
जैतापूर हातिवले रस्त्यावर सर्व्हिसिंग सेंटरजवळ अपघातात सचिन जाधव यांना आपला प्राण गमवावा लागला. सचिन जाधव हे Hero Honda Passion motorcycle MH 08 T 9417 चालवित होते. ते जैतापूर ते चिरेखान थांबा प्रवास करत होते, तर रिक्षाचालक शोभराज मांजरेकर हे MH 08 L 9780 चालवत होते. याबाबत जैतापूर प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी वहिदा मुजावर यांना विचारणा केली असता त्यांनी अगोदरच मृत झाल्याचे सांगितले. अशावेळी घटनास्थळी पोलीस नसताना मृतदेह हलविला कसा अशी विचारणा होत आहे. या घटनेचा पंचनामा दुसऱ्या दिवशी 12 ते 1:30 पर्यंत करण्यात आला. या सर्व बाजूने तपास करून तशा नोंदी पोलीस कर्मचारी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्वेता पाटील करत होते. पोलिसांनी motarsaykal ताब्यात घेऊन पोलीस ठाणे नाटे येथे जमा केली आहे. अद्याप उशिरापर्यंत गुन्हा दाखल करायचे काम सुरू होते. जैतापूर नाटे हम रस्त्यावर सुसाट motarsaykal, बोलेरो पिकअप, ॲपेरिक्षा अशी वाहने बेदखलपणे चालविली जात आहेत. याकडे पोलीस ठाणे नाटे यांनी वाहन तपासणी तळ लावून लक्ष घातले पाहिजे व योग्य ती कारवाई करावी असे बोलले जात आहे. अपघातात मरण पावलेले सचिन जाधव हे महावितरण कंपनी जैतापूर कनिष्ठ अभियंता कार्यालयात कार्यरत होते. ते मनमिळावू आणि सामाजिक बांधिलकी राखत आपली सेवा बजावत होते. त्यांच्या पश्चात पत्नी, एक 3 वर्षाचे मूल व 6 वर्षाचे मूल आहे. सदर कुटुंब चिरेखन थांबा येथे वास्तव्यास आहे, त्यामुळे त्या भागात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. जैतापूर कुवेशी येथे घडलेला अपघात हा फारच दुर्दैवी आहे. व्यक्ती कोणीही असली तरी अपघातग्रस्त कुटुंबाचे न भरून येणारं नुकसान झालेलं आहे. असे अपघात आता वारंवार होऊ लागले आहेत. केवळ भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून चालणार नसून प्रत्येकाने जबाबदारीने वाहतुकीच्या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. आजपर्यंत अपघातात प्राण गमावलेले कैलासवासी स्वप्नील पवार, कैलासवासी क्षितिज बिर्जे, नुकतेच अपघातात निधन झालेले सचिन जाधव यासारखे अनेक जणांना अपघातात प्राण गमवावे लागलेले आहेत. सचिन नारकर, Kokan Now, Jaitapur.